लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा आणि खास दिवस असतो. मात्र काही वेळा लग्नातच अशा काही घटना घडतात की सगळेच हादरून जातात. अशीच एक घटना आता समोर आली आहे. यात नवरदेवाच्या मंडपामागचं असं कृत्य पाहून नवरीने लग्नालाच नकार दिला. घटना उत्तर प्रदेशातील भदोहीच्या जौनपूर जिल्ह्यातून समोर आली आहे. पोलीस सूत्रांनी गुरुवारी सांगितलं की शहर कोतवाली भागातील फत्तूपूर भागातील पिंकीचं लग्न जौनपूर जिल्ह्यातील गौतम याच्यासोबत निश्चित झालं होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री लग्नाची वरात पोहोचली तेव्हा नवरदेव दारूच्या नशेत होता आणि स्टेजवर शिवीगाळ करत होता. सूत्रांचं म्हणणं आहे की वधूची आई शीलादेवी यांच्या म्हणण्यानुसार हे पाहून काही लोक स्टेजजवळ पोहोचले. यानंतर नवरदेव खाली उतरला आणि स्टेजच्या मागे काही बँडबाजावाल्यांसह गांजा ओढताना दिसला. वधू पक्षाच्या लोकांनी याला विरोध केल्यावर वराने स्टेजवर येऊन गांजा ओढण्यास सुरुवात केली. त्यामुळे संतापलेल्या वधूने लग्नास नकार दिला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यावरून रात्रभर गदारोळ सुरू होता. दरम्यान लग्नातील बहुतांश पाहुणे घटनास्थळावरून निघून गेल्याने वधू पक्षातील लोकांनी नवरदेवकडील लोकांना बंधक बनवून लग्नावर खर्च केलेले 8 लाख रुपये परत करण्याची मागणी केली. दरम्यान याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून लग्नाचा खर्च म्हणून 2 लाख रुपये नवरदेवाच्या पक्षाकडून घेऊन वधूला परत केले. पोलिसांनी वरासह तिघांची सुटका केली, मात्र नवरदेव नवरीशिवायच घरी परतला.